होती का?
होय मावशीबाई, तू त्याला शिकवलं तर ठीक, नाही तर ही तुझी गोकुळ नगरी सोडून आम्ही चालले जाऊ. ए मुलींनो, चला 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 चला.
जाऊ नका, मी माझ्या देवाला शिकवते.
जाय मावशी, शिकून ये.
ठीक आहे. हॅलो. अरे बाळकृष्णा, ए बाळकृष्णा.
तुझको ना देखूं तो जी घबराता है, तुझको ना देखूं तो जी घबराता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है. माँ, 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 ओ माँ, तू मेरे दादी, तू मेरे बाबू, तू मेरा दिल हो, तू मेरे जागो, बचपन के दौर का नाता न तोड़ के जाने कभी मुझे, नाता न तोड़ के जाने मुझे. काय करते? काय करते?
दूध पाहिजे आणि दोन काय?
आता हा काय?
असं करा.
हा.
हा, पहिले मला कलर काय आहे?
हा.
काय करते तू?
दूध पाजत होते.
अगा, मी काय दूध पितो का आता?
मग?
अगा, मी लय मोठा झालो आता.
आईला जर मुलगा कितीही मोठा असला तर तो लहानच असतो बाळ.
माँ तू कितनी घोड़ी है.
दोन चार घोडा लाई दे मन मागे. अरे भोली है भोली.
माँ तू कितनी जाड़ी है.
उतरी गौरे या महिना मामी.
पादी पादरी है.
प्यारी प्यारी है मेरे प्यारे लाल.
प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ये जो दुनिया है ये तन की कांटों का तू फुलवारी ग, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ.
आर!
का बरं?
काय खोडी केल्या गवळणीच्या?
मी खोड्या केल्या?
मग? हो.
तुला कोणी सांगितलं?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे.
आणि काय केलं म्हणे?
साड्या पाड्या, चोळ्या पाड्या, कळंबावर धोसा लावला म्हणे.
कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, साड्या पाड्या, चोळ्या पाड्या, कळंबावर.
काय केलं म्हणे? कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, तू मायना गोदड्या म्हणे.
काय केलं म्हणे?
म्हणे आवा लगेच वीर आहे आटे.
त्यांनी माझ्या चुकल्या तुझ्याजवळ लावला का?
हो.
कुठे बसल्या त्या?
कळंबाच्या झाडाखाली.
चल माझ्या मागं. कोण कोण येत्या?
हाय.
आई.
एक number.
Number 1, number 2, number 3, number 4, number 5, number 6, number 7, number 9, number 10, number 13, number 14, number 15. ह्या बोलल्या.
हा. तुम्ही बोली.
रात्री बोलली, रात्री बोलली, रात्री बोलली. नाही नको म्हणू, नाही नको म्हणू.
तुम मायनं कारलं.
आई ही आहे सगळ्यांमध्ये, हिला वाचू देत नाही मी.
मग जाऊ दे भाऊ, कसा रिकामा काम करायला.
हिला मारून टाकतो डायरेक्ट.
नको ना दादा, जाऊ दे ना.
मारता मारता मारून टाकतो आणि फाशीवर तुला पाठवतो.
आणि मला का बरं तिसऱ्या ठिकाणी नको भाऊ.
आई उठा.
हा.
आमचं नाही उठत म्हणे.
मग तिसरा नाही उठत, मग आपलाच उठा ना पण.
काय आई या का उठत नाही?
अंडावर पडले त्या.
ओ.